हे आमच्या गावातील विठ्ठल बापू दुनगो आणि हे त्यांच्या सौभाग्यवती जनाबाई दुनगो. आम्ही त्यांना काकू म्हणतो, त्यांना बापू म्हणतो. हे बापूच्या हाताला त्रास होता, मुंग्या येत होत्या. बापू, कोणत्या हाताला?
डाव्या हाताला.
या हाताला मुंग्या येत होत्या, तर ते त्यांना शिर्डीला पाठवलं होतं दवाखान्यात. बाबांचा श्री साईबाबांचा तिथे ट्रस्टचा एक दवाखाना आहे, तिथे गोरगरिबांचा इलाज असा फ्रीमध्ये केला जातो. आणि तिथला जो बाबांचा जो अनुभव आहे, हे पहिल्यांदाच गेले होते, तर तिथला अनुभव काही सांगतील हे. काय, कसा काय अनुभव आला बापू?
चांगला आहे तिथं, सोय चांगली आहे. आलेल्या माणसाची, याची, पेशंटची चांगली चांगली व्यवस्था करते.
म्हणजे जसं ऐकलं होतं तसं आहे का तिथे?
हो.
जेवणाची वगैरे चांगली व्यवस्था?
हो, चांगली व्यवस्था आहे.
बरं, तुमच्यासोबत काय असं म्हणजे चोरीमारीचा काही प्रकार वगैरे घडला तिथे काही?
नाही, काही नाही, काही नाही.
मग बाकीचे लोकांचे असे बरेच कानावरती येतात किंवा चोरीमारी करतेत वगैरे, तर हे खोटं आहे म्हणायचं मग?
हा, खोटं आहे.
बाबांच्या दरबारात असं काही प्रकार घडत नाही आणि बाबा घडू देत नाहीत.
हो.
आहे ना? बरं, जेवणाची व्यवस्था कशी काय होती तिथे?
चांगली होती.
हां, साई भोजनालयामध्ये गेला असाल ना तुम्ही, तिथे ते बाबांचा भंडारा असतो तिथे?
हो. महाप्रसाद.
तिथे काही पैसे वगैरे काही घेतले का?
काही नाही, काही नाही.
हो हो. मंदिराचं पूर्ण दर्शन झालं?
2 रुपयाला चहा आहे आणि रुपयाला बिस्किट पुडा आहे.
हा.
तिथं असं कोणचं महाग नाही, काय नाही, काय बी काय.
सगळ्या देवस्थानापैकी मग म्हणायचं झालं तर शिर्डीवाल्या साईबाबांचंच देवस्थान स्वस्त आहे म्हणायचं.
स्वस्त आहे, भारी बी आहे.
भारी. सगळ्या
व्यवस्था बी तशीच आहे.
आणि तिथे दुसरी गोष्ट, तिथे जर आपल्याला ह्याला आपण काय म्हणतो, दवाखान्याचं तर तुम्ही सांगितलं.
हो.
साईबाबांना आतापर्यंत टीव्ही मध्ये पाहिलं होतं आणि फोटोमध्ये पाहिलं होतं.
हो.
प्रत्यक्ष पाहिल्यानंतर काय अनुभव आला तुम्हाला, समोरासमोर पाहिलं ते?
लय अनुभव.
लय आनंद झाला ना.
आनंद झाला.
हा.
बाबाला बघताच आनंद झाला.
बस.
डोळं भरून पाहिलं त्यांना.
डोळं भरून पाहिलं त्याला.
हा, सगळं सोनेरी लखलखाट आहे मध्ये.
लखलखाच करायला लागले.
माणसाच्या गळ्यात तोळं 2 तोळं असलं की माणूस जरा थोडा रुबाबात चालतो. अख्खं मंदिर सोन्याने मळलेलं आहे.
अख्खं मंदिर.
आहे ना?
खांबासहित.
हो हो. तिथे जे बाबांचे जे पूजेचे साहित्य, जे भांडे आहेत पूजेचे, आरती वगैरे करण्याचे, ते सुद्धा सोन्याचे आहेत.
हो.
मुकुट हिरे जडित मुकुट आहे. बाबांचा तिथं जे संसार होता, म्हणजे जे त्यांना जे त्यांच्या आयुष्यात ज्या वस्तू त्यांनी वापर केला होता, त्यांचे कपडे असतील, त्यांचे काही ते, हा, ते पाहिलं का तुम्ही?
पाहिलं, पाहिलं.
द्वारकामाईमध्ये गेला होता, जिथे बाबांची विभूती चालते आज बी?
हो, तिथे गेलतो ना.
गेलतात का? तिथं काय अनुभव आला? म्हणजे आजही चालू आहे का ती जशी आहे तशीच?
हो, चालू.
जसं आहे मागं तसंच पुढं बी आहे.
हा.
चालूच आहे.
तिथला काय मग तिथे तुम्ही शेकला वगैरे का हात?
हो, हात शेकला.
हा.
हे कपडा लावला आम्ही ते.
प्रदक्षिणा घातला त्याला.
प्रदक्षिणा घातली.
हजरत अब्दुल बाबाची झोपडी तिथे बाजूलाच आहे.
हो, बाजूलाच आहे.
त्यांची दर्गा आहे ना तिथे छोटीशी. खंडोबाचं मंदिर पाहिलं का?
हो, पाहिलं.
आणि बाबांचं गुरुस्थान जे आहे ते लिंबाचं झाड, त्याचा पाला गोड लागतोय.
लिंबाचं झाड. हो.
आ ते पाहिलं का? गुरुस्थान पाहिलं का तुम्ही?
पाहिलं.
पाहिले, पण ते पाला नाही खाल्ला.
हा, त्याला हा, पण ते जाळी लावलेली त्याच्यामुळे जास्त करून ते पाला आतमध्येच पडतो जाळीवर.
खाल्ला करून.
आणि त्याच्यानंतर बाबांचं तर तुम्ही महत्व बघितलेलंच आहे.
हो.
बर, आणि त्या दवाखान्याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर दवाखान्याच्या बाबतीत तुम्हाला फरक पडला का तिथला, म्हणजे गोळ्या औषध घेतल्यापासून, काही ट्रीटमेंट केल्यापासून?
पडला, पडला.
हा, डॉक्टरची, नर्सची तिथले जे आहे ते तिथली वागणूक कशी आहे?
चांगली, चांगली आहे.
चांगले.
हा, म्हणजे आपल्या इथून खेड्या गावातून जे आपले जे गोरगरीब माणसं जे जातात तर त्यांचं समाधानकारक तिथं आपल्याला म्हणजे ते जसं हवं तसं आपल्याला ते ट्रीटमेंट तिथे देऊ शकतात म्हणायचं.
लय भारी.
हो, आता काय गोरगरिबाचंच काय, श्रीमंत माणसं आलेले तिथं.
दवाखान्यात ना?
दवाखान्यात श्रीमंत.
हा ना.
हो, लांबून लांबून.
आता तुम्ही तर एकूण आपल्या केज तालुक्यातून गेलतात तिथे, बीड जिल्हा.
हो.
मग बाबांचा काही चमत्कार वगैरे पाहायला मिळाला का नाही तुम्हाला?
मिळाला ना.
कसं काय मला सांगा जरा थोडं, आमच्या माझ्या आपले युट्यूब फॅमिलीला सांगून द्या, म्हणजे काय नेमका चमत्कार घडलाय.
आम्ही जवळ असं बसलो तरी ते आम्ही दिसलो नव्हतो.
हो.
बाबाने असं पळविलं, असं पळविलं बाबाने की लय लय पळविलं त्यांना नऊ
त्या ग्राउंडला 10, 9-10 चक्रा मारल्या.
चक्रा मारल्या त्या मधल्या राऊंडला.
हा.
तरी बी त्यांना दिसले नाही आम्ही.
तिथे ग्राउंड आहे काय काय काय.
हा हा मग त्या ग्राउंडवर तुम्हाला तिथं अनुभव आला म्हणायचा मग
हो.
हो, आला.
की बाबांची खरी लीला काय आहे.
मंदिरात सुद्धा तसं झालं.
हा.
हो.
ते मंदिरात तर समजा आपण दर्शन करून निघलो की बाई माणसं एका लाईन मध्ये जाता, गडे माणसं एका लाईन मध्ये.
नाही नाही.
तर लोक म्हणतात की बा आम्ही चुकतो तर आम्हाला तिथं काही माणसं हरवतात. खरं का खोटं याच्या बाबतीत?
नाही.
तुम्ही हरवलात का?
हा, हा,
हा, पण भेटले ना?
हा, लगेच.
लगेच भेटलात. म्हणजे बाबांचा खरा चमत्कार तुम्ही अनुभव केला बाबांचा.
केला बाबा.
हा, म्हणजे शिर्डीवाले साईबाबा आजही आहेत असं सांगायला हरकत नाही.
हरकत नाही.
आहे का नाही?
हायतच बाबा.
आजही ते भक्तांच्या कायम पाठीशी उभा आहेत.
हायतच.
तर मित्रांनो, बघू शकता, जसं की या दोघांची मी मुलाखत ह्याच्यामुळे घेतली की हे शिर्डीला गेले होते आणि त्यांचा अनुभव आपण शेअर करण्याचा प्रयत्न केलाय. तर त्यामार्फत मी तुम्हाला दाखवतोय की साईबाबांचा जो चमत्कार आहे मुळात तो आजही चालतोय, आजही साईबाबांचा चमत्कार होतोय. आणि माने तो सब कुछ है, नहीं माने तो कुछ भी नहीं, अशा म्हणीप्रमाणे त्यांच्यासोबत काही असं विचित्र काही घडलेलं नाहीये. उलट बाबांचा चमत्कार पाहायला मिळाला. ज्या हॉस्पिटलमध्ये गेले होते त्या हॉस्पिटलचं पूर्णपणे यांना ट्रीटमेंट मिळालं. त्याच्यानंतर बाबांचे साक्षात त्यांना दर्शन झाल्यासारखं झालंय.
झालं झालं, आम्हाला बाबाचं दर्शनच झालं.
आणि एवढंच. आता हे शिर्डीला गेले होते, म्हणलं आता काय ब्लॉग बनवण्यासारखं काही नाहीये. माझ्या पाठीमागे तर तुम्ही बघू शकता, इकडे पाऊस सुरू आहे. म्हणून म्हटलं की आजचा जो ब्लॉग आहे तो ह्या दोघांची मुलाखत, बापूंची आणि काकूंची मुलाखत घेऊन आपल्याला सांगावं त्यांचा काय अनुभव आलेला शिर्डीचा, त्याकरिता हा ब्लॉग बनवला.
भुसावळचे दोन माणसं आहेत तिथे.
हा.
भुसावळचे.
हा.
हो.
तुझ्या सासरवाडीचं माणसं.
भुसावळची आली का माणसं?
हो.
हो, दूर दुरून माणसं येतात रोज.
लय दुरून येतात, लय दूर.
सारखे ट्रीटमेंट चालूच आहे तिथं माणसाचं.
गमतोडी पासून, त्या ह्याच्यापासून.
लांबून.
बाबांचं जे आहे मुळात बाबांची जात कुठली, बाबांचं कुळ कुठलं, धर्म कोणता, आजपर्यंत कोणाला माहीत पडलं नाही.
हिंगोली जिल्ह्यात.
नाही.
ते बाबांनाच माहिती नाही का?
बरोबर आहे.
खूप म्हणजे बाबांचा अनुभव आलेला आहे तुम्हा दोघांना.
आला.
हा, तर एकदा म्हणा मग, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय, साई बाबा की ओम साईराम, जय साईराम.
जय.
धन्यवाद बापू आणि काकू, आपण दिलेल्या या मुलाखतीमध्ये आपण आपला अनुभव शेअर केलात त्याबद्दल. माझ्या चॅनलसाठी बोला आता एकदा, लाईक करा, लाईक करा.
लाईक करा.
दोघं एकदा म्हणा, लाईक करा.
लाईक करा.
शेअर करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
ओके, धन्यवाद.